शेतकऱ्यांसाठी 26 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमाही होणार आहेत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे निषेध आंदोलन. केंद्र शासनाने 2 दिवसापूर्वी कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत निर्णय घेतल्याचे जे आहे ते प्रसिद्ध माध्यमांच्या माध्यमातून बातम्या आल्या. त्यामध्ये 3 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे प्रसिद्ध करण्यात आले होते. तर त्यामुळे कांदा उत्पादकांना थोड्या प्रमाणात भाववाढीची अपेक्षा लागलेली होती, पण शासनाने याबाबत कोणतीही अधिकृत शासन निर्णय अथवा नोटिफिकेशन काढलेले नाहीये. यामुळे दुसऱ्याच्या दिवशी थोडीफार भावात सुधारणा झाली होती, परंतु शासनाच्या वतीने कोणतेही निर्णय न घेता 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवणार असल्याचे सांगितले गेले. दुष्काळी अनुदान विमा भरपाईच्या प्रतीक्षेत शेतकरी, प्रशासनाचे झाले दुर्लक्ष. एकीकडे दुष्काळाने शेतकऱ्यांना हतबल केले, दुसरीकडे मात्र शासनाने तरी शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, दुष्काळी अनुदान लवकरात लवकर द्यावे, जेणेकरून काही अंशी रोजीरोटीची प्रश्न निकाली लागेल, असं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर अशा स्थितीत शेतकऱ्यांना पीक विमा उतरविला, मात्र नुकसान होऊनही अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाहीये. दुष्काळी अनुदान व पंतप्रधान सन्मान किसान योजना आलेली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण जे आहे ते पसरलेले आहे. परभणी तालुक्यातील 1250 हेक्टर शिवार लाभलेला आहे. झरी गाव आहे, यामध्ये तालुक्यात सर्वात मोठे गाव असल्यामुळे या गावाचा लवकरात लवकर दुष्काळी अनुदान, गाव शेतकरी सन्मान योजनेचा निधी तसेच सर्व पिकांचा विमा लवकरात लवकर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवण योजनेचा शुभारंभ, कृषी सोसायट्यांच्या 11 कोटरांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. गुजरातमध्ये विकास प्रकल्पांचेही करणार उद्घाटन. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी सहकार क्षेत्रातील जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवण योजनेचा शुभारंभ केला. तसेच शेतकऱ्यांसाठीही आनंदाची एक बातमी सुद्धा आहे. याच कार्यक्रमामध्ये मोदी यांच्या हस्ते आणखीन 500 सोसायट्यांच्या कोठारांच्या उभारणीसाठी कोनशिला सोसायट्यांच्या समीकरणाचे उद्घाटनही त्यांनी केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचेही याप्रसंगी भाषण झालेले आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकापूर्वी 30,000 सोसायट्यांचे समीकरण पूर्ण केले जाईल असंही त्यांनी सांगितलेले आहे.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. PM किसानसह नमो शेतकरी सन्मान योजनेचाही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार जमा. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानसह नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता येत्या 28 फेब्रुवारी रोजी वितरण करण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी सन्मान योजनेविषयी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले असून येत्या 28 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे वितरण करण्यात येणार आहे. तसेच पंतप्रधान हे त्या दिवशी महाराष्ट्र दौऱ्यावर असून जिल्ह्यातील भारी गावात या हप्त्यांचे वितरण केले जाणार आहे. राज्यातील जवळपास 2 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना 4 महिन्यातून एकदा प्रत्येकी 2000 रुपयांची आर्थिक वार्षिक 6000 रुपयांची मदत करण्यात येते. अनेक दिवसांपासून या योजनेच्या 16व्या हप्त्याचे वितरण होईल अशी चर्चा जी आहे ती सुरू होती. अखेर PM किसान या योजनेचा 16वा हप्ता राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून 1943 कोटी 46 लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. तसेच विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जिल्ह्यातील भारी गावात बुधवारी हा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. दुसरीकडे राज्याच्या नमो किसान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता सुमारे 3800 कोटींचेही वितरण देखील याच वेळी होणार आहे. तसेच कांदा, सोयाबीन, कापसावरून आम्हाला राजकारण करायचं नाहीये, अजित पवार. कांदा, सोयाबीन, कापसावरून आम्हाला राजकारण करायचं नाहीये, तर केंद्र सरकारनं काही हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे भाव स्थिर राहायला मदत होईल, अशी भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत मांडली. तसेच अकोला जिल्हा काँग्रेसकडून रस्त्यावर सोयाबीन आणि कापूस फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. सध्या कापूस आणि सोयाबीन पिकातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. त्यामुळे जिल्हा काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी आंदोलन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक आमनकर यांनी भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणात शेतकऱ्यांचे नुकसान केल्याचं मत व्यक्त केलं. तर शेतमाल हमीभावाच्या कायद्यासाठी हरियाणा, पंजाब शेतकरी आंदोलन करत आहेत. या शेतकरी आंदोलनाला केंद्र सरकार दाबत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर असं आमनकर म्हणाले. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी हरियाणा पंजाबच्या सीमेवर शेतकरी आंदोलनाच्या मृत्यूवर सरकारवर जोरदार टीका केली. पटोले म्हणाले, दिल्लीच्या शेतकरी आंदोलनात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला असंही त्यांनी सांगितले. हरभरा कापूस दरात काहीशी सुधारणा. तर हरभऱ्याला पुणे या ठिकाणी कमीत कमी 6500 रुपयांचा दर, तसेच जास्तीत जास्त 7500 तर सर्वसाधारण दर 7000 रुपयांचा मिळाला व नागपूर या ठिकाणी हरभऱ्याला 5000 रुपयांचा कमीत कमी दर तर 5775 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर 5694 रुपये. तर सोयाबीनला जालना या ठिकाणी 3800 रुपयांचा तर 4375 रुपयांचा जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर 4350 रुपयांचा दर मिळालेला आहे. उदगीर या ठिकाणी कमीत कमी दर सोयाबीनला 4450 तर सर्वसाधारण दर 4505 रुपयांचा तर जास्तीत जास्त दर 4560 रुपयांचा मिळालेला आहे. व पुणे या ठिकाणी कांद्याला 800 रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त 2400 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे व सर्वसाधारण 1600 रुपयांचा. कोल्हापूर या ठिकाणी कांद्याला 7000 रुपयांचा कमीत कमी दर, 2400 रुपयांचा जास्तीत जास्त दर तसेच सर्वसाधारण दर 1500 रुपयांचा मिळालेला आहे. तर पुणे मोशी या ठिकाणी कांद्याला 500 रुपयांचा कमीत कमी दर, 1300 रुपयांचा जास्तीत जास्त दर तसेच 900 रुपयांचा सर्वसाधारण दर मिळालेला आहे. व कापसाबाबत जर पाहायला गेलं तर कापसाला मानवत या ठिकाणी 6700 रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त 7550 तर सर्वसाधारण 7430 रुपये. म्हणजेच की कापूस दरामध्ये तब्बल 500 रुपयांची वाढ पाहायला मिळालेली आहे. व देऊळगाव राजा या ठिकाणी 7000 रुपयांचा कापसाला कमीत कमी दर मिळाला, जास्तीत जास्त दर 7600 रुपयांचा तर सर्वसाधारण दर 7300 रुपयांचा मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी कापसामध्ये 700 रुपयांची वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कापसाला 6200 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत होता, तर आता याच ठिकाणी कापसाला 7600 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच पाहायला मिळत आहे. किसान योजनेतून 1943 कोटींचे शेतकऱ्यांना वितरण. या योजनेचे डिसेंबर ते मार्च या कालावधीतील 16वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्त्याचा एकत्रित लाभही वितरित होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे 1943 कोटी 46 लाख रुपयांचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या, बँक खाते आधार संलग्न केलेल्या व eKYC पूर्ण केलेल्या एकूण 87,93,000 शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर राज्याच्या दुसरा व तिसरा हप्ताही मिळणार आहे. राज्य सरकारने 14व्या हप्त्याचा लाभ मिळालेल्या राज्यातील 45,60,000 शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 1712 कोटी रुपयांचा पहिला हप्ता यापूर्वीच दिलेला आहे. तसेच तर दुसरा व तिसरा हप्ता याच समारंभामध्ये वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार 800 कोटी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, 3800 कोटी रुपये जमा होणार आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर 1,13,60,000 शेतकरी कुटुंबांना एकूण 15 हप्त्यांमध्ये 27,638 कोटी रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल. राज्यामध्ये ज्वारीची आवक वाढताच दरामध्ये झाली मोठी घसरण. यंदा ज्वारीला चांगली मागणी राहील, दरही चांगला मिळेल असा अंदाज व्यक्त होत असतानाच बाजारात ज्वारीची आवक व्हायला सुरुवात होताच दरात घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यंदा ज्वारीला चांगली मागणी राहील, दरही चांगला मिळेल असा अंदाज व्यक्त होत असतानाच बाजारामध्ये ज्वारीची आवक व्हायला सुरू होतात दरामध्ये घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. ज्वारीसाठी प्रसिद्ध असलेल्या नगर येथील बाजार समितीत 2100 ते 4300 रुपये व सरासरी 3200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. सध्या दर दिवसाला 800 क्विंटल पर्यंत आवक होत आहे. तर सध्या नगर जिल्ह्यासह सोलापूर, बीड, जालना आदी भागात यंदा पुरेसा पाऊस नसल्याने शेतकऱ्यांना रब्बी आणि पिकांऐवजी ज्वारी पेरणीला प्राधान्य दिलेले आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून सातत्याने घट होत असल्याने ज्वारीच्या क्षेत्रात राज्याचा 4 लाख हेक्टरने वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज शेअर मार्केटबाबत म्हणजे फायनान्शियल काय अपडेट व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. व तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून चांगली पैसे जर कमवायचे असतील, म्हणजे इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल, तर तुम्ही खालील नंबरवरती कॉल करू शकता व डीमॅट अकाउंट एकदम फ्रीमध्ये ओपन करू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.